श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. मांसाहार का करू नये? मांसाहार खाऊ नये याचे पहिले कारण असे आहे की मनुष्याला मांसाहार करणे हे अनैसर्गिक आहे. जीभ काढून पाणी पिणारे प्राणी अर्थात कुत्रे, मांजरे, सिंह इत्यादी जनावरांना मांस खाणे हे प्राकृतिक असू शकते. याला कारण ईश्वराने यासाठीच यांची प्रकृती, शरीराची ठेवण व जडणघडण त्याचप्रमाणे बनवलेली असते. जसे दात, दाढ, नखे आणि आमाशय इत्यादी शरीरातील अवयवांची जडणघडण बनलेली आहे. परंतु घोटघोटभर पाणी पिणारे गाय, म्हैस, वानर, मनुष्य इत्यादी प्राण्यांसाठी जीव किंवा मांसाहार हे त्यांचे भक्ष्य नाही. कारण यांचे अंग मांसाहारप्रमाणे कुरतडणे, चिरफाड करणे व लचके तोडणे यासाठी योग्य शरीर यष्टी प्राण्यांनी बनलेली आहे. परंतु मनुष्याची अशी शरीर यष्टी फक्त मांसाहार ग्रहण करण्यासाठी बनलेली नाही. हे कारण आहे की मनुष्य सोडला तर इतर कोणताही प्राणी घोटघोट भरून पाणी पिणारे प्रत्येक प्राणी हे काही मांसाहारी असू शकत नाही. मांसाहार केल्याने प्राण्याची हत्या करण्याचा भरघोस प्रोत्साहन मिळते. दुसरे कारण असे आहे की कोणतेही मांसाहार करणारी व्यक्ती आध्यात्मिक मार्गाने यशस्वी पथिक होऊ शकत नाही, कारण त्यांचे अंतःकरण पशुतामय परमाणुद्वारे परिपुष्ट असल्यामुळे कधी सात्विक होऊ शकत नाही. मांसाहार करणाऱ्यांना दारूचीही आवश्यकता भासत असते. दारू आणि मांसाहार हे दोन्ही तामसी पदार्थ आहेत. वैज्ञानिकदृष्ट्या जसजसे या वस्तूचे प्रमाण वाढत जाईल तसतसे मनुष्य मस्तक आणि मन अत्यंत हलके होते आणि दारू, मांसाहार आणि बाई या तीन गोष्टीमुळे मनुष्य व्यभिचारी होण्यास प्रवृत्त होतो. तशा प्रकारचे विचार मनात आणि डोक्यात सारखे घोळत असतात. यामुळे मनुष्य हळूहळू अधोगतीला रसतळाला जाऊन पोहोचतो. म्हणून संत गुरु यांचे म्हणणे आहे, जसे अन्न खावे तसेच होते मन, जसे खावे अन्न आणि पाणी तसेच होते मनुष्याची वाणी. अर्थात दुसऱ्या विषयामध्ये पाश्चात्य देश मग किती प्रगत असला तरीही मनुष्य अध्यात्म या विषयामध्ये आता पण ते भारताच्या कोणत्याही सात्विक साधू संन्यासी महापुरुषाच्या शरणामध्ये येऊनच शांती मिळवत असतात. तिसरे कारण असे आहे की आर्थिक प्रमाणात मांस, डुक्कर, कोंबडी आणि बोकड या प्राण्यांचे मांस सर्रास खाल्ले जाते. ही गोष्ट सर्वांना माहीत आहे की हे तीन प्राणी मलभक्षक आहेत. मात्र बोकड मल खात नाही. ग्रामीण भागातील डुक्कर हे सर्रासपणे विष्ठा खात खात असतात, हे आपल्या डोळ्यांनाही दिसत असते.
पाण्यात विष्ठा पडल्याबरोबर मासे त्वरित विष्ठा खात असतात. कोंबडी मनुष्याला खाकरण्याचा आवाज ऐकून त्या मनुष्याकडे येऊन उभी राहते आणि तो मनुष्य थुंकल्याबरोबर जमिनीवर पडतात, त्वरित ते कप खाऊन टाकते. हे पाहूनही मनुष्य या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असतो. त्यांना या सर्व मिश्रित घटक पदार्थयुक्त मांस म्हणजे व्हिटॅमिन खाल्ल्यासारखे वाटते. याला सायन्स विज्ञानाची मान्यता मुळीच नाही, म्हणजेच डॉक्टरांनी परवानगी मुळीच नाही. डॉक्टरांचे असे मत आहे की मांस हा अत्यंत उष्ण पदार्थ आहे. यामुळे हार्ट अटॅक, शरीरातील चरबी दुप्पट होते, दम्याचा विकार उद्भवतो आणि विशेष म्हणजे मनुष्याच्या हार्मोन्सवर परिणाम होत असतो. मेंदूचा विचार शक्ती शिथिल होते. अशा तऱ्हेने रोग निर्माण होतात. सायन्स विज्ञानाचे मांस, मटण यांच्यामध्ये असलेले व्हिटॅमिन चांगले पोषण असून मनुष्याच्या शरीराला पौष्टिक असून उत्तम दर्जा आहे. असे जर सर्टिफिकेट दिले तर मांसाहाराला मान्यता आहे. असे झाले तर ही मिठाईचा दर्जा प्राप्त होईल यात शंका घेण्याचं कामच नाही. आता तुम्ही ठरवा की या अशी मिळेल का? चौथे कारण, ज्या प्राण्याचे मांस आपण खात आहात तो प्राणी आजारी आहे का? त्याचे संपूर्ण विष, रक्त, मांस मज्जेमध्ये असते. बॉटोमिलिस नावाचा घातक रोग होतो, किडनीवर प्रभाव टाकत असतो किंवा मनुष्याला मृत्यूचे कारण मध्ये बोकड्याच्या मांसाने पण हायडॅटिड नावाचा घातक रोग होतो. मांसाहार खाण्याने मनुष्याची पचनक्रिया मंदावते, किडनी लवकर खराब होते, त्यांना त्वरित दम लागतो, मूळव्याधसारखे रोग होतात. यामुळे शरीरातील रक्त कमी होत जाते. बऱ्याच कालावधीनंतर डॉक्टरांना आणि शास्त्रज्ञांना मांस आणि अंडे पूर्णपणे अन्न आहे की नाही हे ओळखता आलेले नाही. दुधामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन तर आहे, शिवाय फॅट, कार्बोहायड्रेट, ग्लुकोज, एन्झाईम इत्यादी जीवनास उपयुक्त आणि पोषक तत्वे असतात. मनुष्य दुधावरही जगू शकतो. बालक 1 वर्ष दुग्धाहार करून शरीर पुष्ट होत असते. बालकाला दुधाऐवजी मांसाचे सूप पाजल्यास काय घटना घडू शकते हे तुम्हालाही माहीत आहे. आपल्या जवळ शास्त्रज्ञ व्यवहारिक आणि नैतिकदृष्ट्या प्रामाणिक असून संपूर्णपणे सुरक्षित आहे. अन्न खराब झाले तर मनुष्य कसा जेवू शकतो? याशिवाय आपल्या भारताची लोकसंख्या प्रचंड आहे. संपूर्ण जगामध्ये आपल्या भारताच्या लोकसंख्या जास्त असल्याचा देश म्हणून नंबर 2 लागतो. अशा मोठ्या लोकसंख्येच्या देशामध्ये चांगल्या क्वालिटीचे सकस अन्न नेहमीच मिळते असे नाही. जरी आपले सरकार म्हणत असले की आम्ही चांगल्या क्वालिटीचे व सकस अन्न आम्ही आमच्या आम जनतेला पुरवत असतो, परंतु हे किती सत्य आहे किती असत्य आपल्या भारतातील जनता जाणू शकते. तर मित्रांनो, मांसाहार खाल्ल्याने काय होतंय त्याचे आपण हे 4 मुद्दे आपण बघितले, त्यातून तुम्हाला काय वाटते कमेंटद्वारे नक्की कळवा.
व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनपूर्वक आभार. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.